नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल एका राजकीय विषयावर मी वात्रटिका सादर केली होती. आजही एका राजकीय विषयावर मी आपल्यासमोर वात्रटिका सादर करणार आहे आणि तो राजकीय विषय म्हणजे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षात रंगलेला कलगीतुरा. कलगीतुरा हा आमच्या लहानपणी असायचा, ज्याला सवाल जवाब म्हणायचं. तो तमाशामध्ये लावणीच्या कार्यक्रमात असायचा किंवा बतावणीच्या कार्यक्रमात असायचा. एकानं सवाल करायचा, दुसऱ्यानं त्याचा जवाब द्यायचा, याला कलगीतुरा म्हणायचा आणि तो खेळ खूप रंगात यायचा. सध्या महाराष्ट्रात कलगीतुरा असा चालू आहे की कोणी विकासावर बोलायला तयार नाही, कोणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही, कोणी बेकारांच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही, कोणी महागाईवर बोलायला तयार नाही, कोणी विरोधी पक्ष असो की सत्ताधारी पक्ष असो, कलगीतुरा चालू आहे सध्या, नुसता कलगीतुरा. ह्यानं त्याला जो काहीतरी खालच्या थरानं बोलायचं, त्यानं त्याला खालच्या थरात प्रत्युत्तर द्यायचं, बस, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. वा, काय राजकारण आहे आणि काय राज्य करतेत, काय आदर्श घ्यावा, कोणाकडून आदर्श घ्यावा. आणि जे चांगला वागायचा प्रयत्न करायले त्याला त्याला तर धीड वागूच देईनच त्याला महाराष्ट्रात धड. हां, त्याचा तर इतका पिच्छा घेतलाय की विचारू नका की त्यानं म्हणजे जन्मालाच कशाला आला असा पश्चाताप त्याला व्हायची वेळ आली आहे त्या नेत्याला. काय म्हणावं, काय म्हणावं या राजकारणाला. आणि म्हणूनच मी आजचा हा राजकीय विषय राजकीय कलगीतुरा या नावानं आपल्यासमोर सादर करतोय. ऐकूया पहिले काय म्हणतात आणि दुसरे काय म्हणतात, याला म्हणायचं कलगीतुरा. पहिले म्हणतात की सत्तेची हवा त्यांच्या डोक्यात गेली आहे. कालच आपण बा बातम्यात ऐकलं असेल बघा. पहिले म्हणतात की सत्तेची हवा यांच्या डोक्यात गेली आहे आणि अचानक मिळालेली आमची सत्ता पन्नास खोक्यात गेली आहे. दुसरे म्हणतात यांच्या डोक्यात जातीवादाची हवा आहे आणि पडद्यामागे बसून ठरवून रोजचा डाव नवा आहे. दोघांचंही काही चूक नाही, हां, आपण ऐकत राहायचं. पुन्हा ऐका, पहिले म्हणतात प्रत्येक गोष्टीत आताचे अपयशी ठरले आहेत. हे काहीच नाही महाराष्ट्रात. महाराष्ट्राचा बिहार झालाय, महाराष्ट्राचा पश्चिम बंगाल झालाय, महाराष्ट्राचं अजून काय कोणतं राज्य ते झालंय सगळं. महाराष्ट्र महाराष्ट्र राहिलाच नाही. आणि एक पोपट तर सगळ्या महाराष्ट्राची भूमिका स्वतःच मांडतोय, तो म्हणजे महाराष्ट्र. त्यानं जे भाकीत केलं ते महाराष्ट्रानं, त्याचं जे मत आहे ते महाराष्ट्राचं आहे. हे अगदी निर्विवाद सत्य त्याच्या दृष्टीनं झालेलं आहे. आणि म्हणून पहिले म्हणतात प्रत्येक गोष्टीत आताचे अपयशी ठरले आहेत आणि सर्वांना लवकर लवकर कळेल आता त्यांचे दिवस भरले आहेत.
पुन्हा दुसरे काय म्हणतात ऐका. दुसरे म्हणतात जे शक्य नाही त्याचा कुणी हट्ट धरू लागलाय. दुसरे म्हणतात जे देणं शक्यच नाही त्याचा कुणी हट्ट धरू लागलाय आणि चुकीचा मंत्र त्याच्या कानात फुंकून जाणता अंगारा करू लागलाय. <laughs> ज्या जाती जातीतला एकोपा मात्र गेल्या पाच वर्षात भंगला आहे. जाती जातीतला एकोपा मात्र गेल्या पाच वर्षात भंगला आहे आणि मीडिया पुढे रोज संधी साधूंचा कलगी तुरा रंगला आहे. बस, याच्या पलीकडे काय नाही. आता सामान्य माणसानं ठरवावं नेमकं खरं कुणाचं आहे. आता सामान्य माणसानं ठरवावं नेमकं खरं कुणाचं आहे आणि कुणाच्या अंगात बारा खोडी आणि नेमकं कोण कुणाचं आहे हे आता सामान्यानं ठरवावं. आजची ही माझी वात्रटिका आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.